निवडणूक आयोगाच्या सगळ्या नियमांचं पालन करत कोकाटेंबद्दल निर्णय दिला जाईल- rahulnarwekar. कोकाटेंच्या शिक्षेच्या प्रतीविषयी राहुल नार्वेकर यांच्या प्रतिक्रिया. या संदर्भात जे नियम आहेत ते इलेक्शन कमिशनर ऑफ इंडियानं पाठवलेत. कोर्टाची अधिकृत प्रत ही प्राप्त झाल्यानंतर सात दिवसाच्या आत नोटिफिकेशन काढून योग्य निर्णय घेतला जाईल. निवडणूक आयोगानं बनवलेल्या सर्व नियमांचं पालन केलं जाईल. संजय राऊत यांच्याविषयी प्रतिक्रिया. त्यांची ही जी अपेक्षा आहे त्यांचा अपेक्षाभंग होणार नाही, न्याय करण्याची भूमिका मी घेईन. सुनील केदार यांच्याविषयी प्रतिक्रिया. जे नियम आहेत ते पाहूनच निर्णय घेतलेला होता. यावेळी देखील सर्व नियमांचं पालन करून निर्णय घेऊ. राऊत यांच्याविषयी प्रतिक्रिया. संजय राऊत यांना कायद्याची माहिती नाही. सुषमा अंधारे यांच्याविषयी प्रतिक्रिया. सुषमा अंधारे या अंधारात आहेत. अधिवेशन तीन तारखेला सुरू होईल आणि पंचवीस तारखेपर्यंत चालेल. सुनावणी शिक्षा प्रतविषयी प्रतिक्रिया. कोर्टाकडून कुठल्याही प्रकारची अधिकृत प्रत माझ्याकडे आलेली नाही.
त्यांना काय करणार? अ, अ, सर, अ, माणिकराव कोकाटेंना शिक्षा जी आहे ती सुनावलेली आहे, परंतु जी माहिती मिळते की विधिमंडळाकडे अशी प्रत आलेली नाहीये. नेमकं काय आहे? कारण विरोधक सुद्धा टीका करतायत आता.
याच्यात
हा, बोला सर, बोला.
या या संदर्भात जे नियम आहेत, जे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियानी या संदर्भात ज्या नियम पाठवलेले आहेत त्या सगळ्यांचं पालन करून योग्य निर्णय घेतला जाईल. या संदर्भात मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की जे नियम आहेत त्याच्या अनुषंगाने कोर्टाची अधिकृत प्रत ही प्राप्त झाल्यानंतर सात दिवसात नोटिफिकेशन जे काढण्याची अ, अट आहे त्याचं पालन केलं जाईल. आपण याबद्दल निश्चिंत राहा. कुठच्याही प्रकारचा पक्षपात केला जाणार नाही आणि कुठच्याही प्रकारे जे कायद्यात तरतुदी आहेत किंवा या संदर्भात निवडणूक आयोगाने जे नियम बनवलेले आहेत त्या सगळ्यांचं पालन करून योग्य निर्णय घेतला जाईल.
संजय राऊतांनी असं म्हटलंय की अ, कुठेतरी घटनेची अ, कदर जी आहे तुम्ही तुम्ही याआधी नव्हती केली, त्यामुळे तुमच्यावरती आता विश्वास राहिलेला नाही.
मला वाटतं संजय राऊतांनी अशी वक्तव्य केलं आहे की माझ्याकडनं त्यांना कुठच्याही अपेक्षा नाही आहेत. मी त्यांना एवढंच सांगतो, त्यांची ही जी अपेक्षा आहे त्याचा अपेक्षा भंग होऊन न्याय करण्याची भूमिका मी घेईन.
अ, कुठेतरी अ, प- सुनील केदार यांच्यावरती अ, जी स- अ, त्यांना शिक्षा ठोठावली आणि त्यानंतर लगेच निर्णय झाला, या प्रकरणात का होत नाही असं विरोधक आता प्रश्न विचारतात.
सुनील केदारांच्या विषयात पण ज्या तरतुदी जे नियम आहेत त्याचं पालन करूनच निर्णय घेतला गेला होता. त्या संदर्भातली सर्टिफाईड कॉपी जी आल्यानंतरच आम्ही त्यावेळेला नोटिफिकेशन इश्यू केलेलं. ह्या वेळेला पण सर्व नियमांचं पालन करून आम्ही योग्य निर्णय घेऊ.
संजय राऊतांना कायद्याची मुळीच जाणीवही नाही आहे आणि माहितीही नाही आहे. तेरा ऑक्टोबर दोन हजार पंधराचं इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचं त्यांनी नोटिफिकेशन वाचावं, त्यात दिलेल्या तरतुदी वाचावा. त्यात स्पष्टपणे लिहिलेलं आहे, सात दिवसात चीफ सेक्रेटरीनी लॉ एन्फोर्सिंग एजन्सीकडनं विधिमंडळाला सर्टिफाईड कॉपीची प्रत देण्याची तरतूद आहे आणि त्यानंतर ती प्रत मिळाल्यानंतर सात दिवसात विधिमंडळ या संदर्भातलं नोटिफिकेशन इश्यू करतं. आता या सगळ्या नियमासंदर्भात मी काय तुम्हाला चॅनलवरती सगळी माहिती देऊन काय कामाचं नाही. ज्याला माहिती हवी असेल त्यांनी या प्रत याची वाचावी आणि मग त्यांना स्पष्टता मिळेल.
सुषमा अंधारे सुषमा अंधारेने सुद्धा तुमच्यावर टीका केली आहे की लबा लबाडी लबाडी
सुषमा अंधारे या अंधारात आहेत, त्यांना या संदर्भातली कुठचीच माहीत नाही.
सर, दुसरीकडे आज कामकाज सल्लागार समितीची बैठक पार पडलेली आहे. कितीपर्यंतचं अधिवेशन असणार, कसं असणार काय?
नाही, हे अधिवेशन तीन तारखेला सुरुवात होईल आणि तीन तारखेपासून ते पंचवीस तारखेपर्यंत कामकाज चालेल आणि या संदर्भात जे कामकाज करायचं आहे त्या संदर्भातली संपूर्ण माहिती जी आहे ती आता कामकाज पत्रिका ज्या वेळेला ठरेल त्यावेळेला आपल्याला प्राप्त होईल.
नाही बोलले.
चोवीस पंचवीसला
सर सर जी जी सुनावणी अ, अ, जी शिक्षा ठोठावलेली आहे कोकाट्यांना, त्यांची प्रत कशामार्फत कशी येते विधिमंडळात, नेमकं काय आणि ते आली की नाही आली, नेमकं सर प्रक्रिया कशी असते?
नाही, सहसा लॉ एन्फोर्सिंग एजन्सी जी असते त्याची ती एक प्रत विधिमंडळाला पाठवून देते आणि ती त्या संदर्भात अजूनही नोटिंग माझ्याकडे आलेलं नाहीये.
पण ती अजूनही प्रत आलेली नाही.
मला वाटतं ऑर्डर झाली आहे या संदर्भातली माहिती मीडियामधनं माझ्याकडे आलेली आहे, पण अधिकृत सर्टिफाईड कॉपी काय आतापर्यंत माझ्यासमोर आली नाहीये.
जितेंद्र आव्हाडांनी सुद्धा तुम्हाला पत्र दिलंय.
मला कुठच्याही प्रकारची सर्टिफाईड कॉपी कोर्टाकडनं आलेली नाहीये, लॉ एन्फोर्सिंग एजन्सीजकडनं आली नाहीये.
ठीक आहे, thank you, thank you.
सामना करना पड़ा था पाकिस्तान से जब मुकाबला था।
भारत पाकिस्तान मैच हमेशा रोमांचक होता है और मुझे पूरी पूरा विश्वास है, पूरी उम्मीद है कि भारत इस बार भी अच्छा प्रदर्शन दिखाकर सफल होगा.
सर, रणवीर इलाहाबादिया वाला जो मैटर था उसके बाद जो केंद्र सरकार है वो ऑनलाइन कंटेंट पर शिकंजा कसने के तैयार है. निशिकांत दुबे की अध्यक्षता में एक समिति गठित की गई है जिसमें सूचना एवं प्रसारण अन्य जैसे कंटेंट जो है वो नियंत्रण करने की बात कही गई है. जो ऑब्जेक्शनल कंटेंट होंगे ऑनलाइन उसको ये उसका किस तरीके से।
ऑब्जेक्शनल कंटेंट्स हमेशा सेंसर होने ही चाहिए, क्योंकि समाज में अच्छा वातावरण रखना है तो अनुचित ऐसे कंटेंट्स नहीं दिखाने चाहिए.
हाँ आ, सर, आज जो बैठक हुई है, बैठक में सलाहकार समिति की बैठक थी, क्या कुछ सर चर्चा की गई है?
तीन तारीख से लेकर छब्बीस तारीख तक अधिवेशन होगा और इस अधिवेशन में बहुत महत्वपूर्ण विषयों पर चर्चा होगी. ये निर्णय आज बी ए सी के मीटिंग में हुआ है.
Thank you. Okay, thank you. Thank you.